नमस्कार. कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की तुम्ही एकटे नातं वाचवण्याचा प्रयत्न करत आहात? की तुम्हीच माफी मागता, तुम्हीच समजून घेता आणि तुम्हीच तडजोड करता आणि दुसरी व्यक्ती ती फक्त पाहत असते, कधी अंतर ठेवते, कधी शांत राहते, कधी तुम्हाला दोष देते. एक सत्य आहे, नातं दोन माणसांनी टिकतं, पण तुटण्यासाठी एकटाच पुरेसा असतो. आज आपण उलगडणार आहोत त्या 7 चिन्हांना, जी सांगतात की नात्यात तुम्ही एकटेच लढत असता आणि कदाचित हे सत्य तुम्हाला धक्का देईल. नंबर 1, सगळा effort फक्त तुम्हीच करता. खरं प्रेम परत मिळतं, आदर परत मिळतो, काळजी परत मिळते. पण जेव्हा effort फक्त तुमच्या बाजूने येतो, मेसेज तुम्ही पाठवता, कॉल तुम्हीच करता, प्लॅन्स तुम्हीच आखता, तेव्हा नातं एकतर्फी होतं. फिजिओलॉजी सांगते, जो माणूस नातं जपण्याचा प्रयत्न करत नाही त्याला नातं गमावण्याचीही भीतीही नसते. हे पहिलं चिन्ह आहे की तुम्ही एकटेच लढत आहात. नंबर 2, ते तुमच्या भावनांना हलकं समजतात. तुमचं मन दुखतं, तुम्ही बोलता आणि उत्तर येतं, इतकं का विचार करतेस, काही नाही होत, जाऊ दे ना, छोटं प्रकरण आहे. तुमच्या भावना लहान करणं ही एक अशी गोष्ट आहे जी नातं आतून तुटवत जाते. जो व्यक्ती तुम्हाला समजत नाही तो तुम्हाला साथ देतही नाही. हे दुसरं चिन्ह, तुम्ही लढता आहात, ते फक्त पाहत आहेत. नंबर 3, तुम्ही बोलता, ते शांत राहतात. जेव्हा नात्यात प्रॉब्लेम येतो, तुम्ही बोलायला तयार असता, तुम्ही मुद्दे मांडता, तुम्ही ट्रूथ सांगता, पण समोरची व्यक्ती शांत, दूर, अनअवेलेबल. सायलेंट ट्रीटमेंट ही इमोशनल पनिशमेंट असते. जो व्यक्ती तुमच्यावर खरंच प्रेम करतो तो संवाद थांबवत नाही, कारण त्याला तुम्हाला गमवायची भीती असते. हे तिसरं चिन्ह, तुम्ही बोलता आहात, ते मात्र दूर जात आहेत. नंबर 4, नात्यातला आदर फक्त तुमच्याकडूनच येतो. प्रेम महत्त्वाचं आहे, पण आदर त्याहून महत्त्वाचा. जर ते तुम्हाला समोरच्यांसमोर कमी लेखतात, तुमचे निर्णय लहान समजतात, तुमचा अपमान करतात, तर ते प्रेम नाही, ते नियंत्रण आहे. जिथे आदर कमी होतं तिथे नातं टिकत नाही.
हे चौथं चिन्ह आहे, तुम्ही आदर देता पण तुम्हाला परत मिळत नाही. नंबर 5, तुमचं दुःख तुमचाच प्रॉब्लेम बनतं. नात्यात दुःख शेअर करणं हे नैसर्गिक आहे, पण जर प्रत्येक वेळी तुम्ही समजून घेत राहिलात आणि ते म्हणत राहिले, हे तुझा प्रॉब्लेम आहे, मी नाही करू शकत मदत, तर ते भागीदारी नाही, ते एकटेपण आहे. रिलेशनशिप म्हणजे टीम, पण इथं तुम्ही एकटे खेळत आहात. हे पाचवं चिन्ह. नंबर 6, तुम्हाला नेहमी अतार्किक ठरवलं जातं. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करता, उत्तर येतं, तू ओव्हर रिॲक्ट करतेस, भावनिक मुली असंच करत असतात, तुला डिसिप्लिन नाही. हा मॅनिप्युलेशनचा प्रकार आहे. त्याचा अर्थ तुम्ही चूक नाही, तुम्हाला गिल्ट दिलं जातं. जो माणूस तुमच्यावर प्रेम करतो तो तुमचं मन ऐकतो, तुम्हाला कमी नाही लेखत. हे सहावं चिन्ह, तुम्ही ट्राय करता आहात, ते ब्लेम करत आहेत. नंबर 7, तुम्हाला एकटं वाटतं त्यांच्या सोबतीतही. हा सर्वात धोकादायक संकेत आहे. समोरची व्यक्ती जवळ असते, पण तुमचं मन एकटं असतं. त्याच्यासोबत वेळ घालवताना तुम्ही आपण एक टीम आहोत असं वाटत नाही, तर मी एकटीच झगडतेय. भौतिक जवळीक असणं आणि भावनिक जवळीक असणं यात खूप मोठा फरक असतो. जेव्हा नात्यात तुम्हीच एकटी राहत असता, तेव्हा शरीरासोबत मनही थकायला लागतं. हे सातवं आणि सगळ्यात स्पष्ट चिन्ह आहे की नातं आता दोन लोकांचं राहिलेलं नाही. जर तुम्हाला या 7 पैकी 3 किंवा अधिक चिन्ह तुमच्या आयुष्यात दिसली, तर लक्षात ठेवा, तुम्ही चुकीचं नाही, तुम्ही जास्त देत नाही, तुम्ही मागणी करत नाही, तुम्ही फक्त चुकीच्या व्यक्तीसाठी लढत आहात. नातं जपायचं काम दोघांचं असतं, एकट्याचं नाही. आणि जर तुम्ही एकटीच लढत असाल, तर कदाचित वेळ आली आहे स्वतःसाठी उभं राहण्याची. तर हा व्हिडिओ एखाद्या त्या व्यक्तीला नक्की शेअर करा ज्याला आज या सत्याची गरज आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.